धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. दोन घटना, मोठ्या दोन घटना म्हणण्याच्या पेक्षा दोन नेत्यांची वक्तव्य. एक पहिलं उद्धव ठाकरेंचं आहे, ज्याच्यावर आम्ही व्हिडिओ केला होता, मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा महाविकास आघाडीमध्ये. आणि दुसरं आता पवार साहेबांनी, शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. ते वक्तव्य असं की आम्हाला मुख्यमंत्री पदात रस नाही, आम्हाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. <laughs> आता एक लक्षात घ्या, पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली 10 जून 1999. ह्या पक्षाला 25 वर्ष पूर्ण झाली. 25 वर्ष हा पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. ही जी काही आत्ता फूट पडली अजित पवार गेल्याच्या नंतर, आपण असं गृहीत धरू की ते खोटं खोटं आहे आणि अजित पवार ह्या सगळ्यांच्या भाषेत बोलल्याप्रमाणे परत एकदा शरद पवारांबरोबर जातील किंवा ती फूट पडलीच नाही असं गृहीत धरू. मग ह्याचं मला उत्तर पवारांच्या समर्थकांनी द्यावं की गेल्या 25 वर्षामध्ये एकदाही पवारांना आपल्या आमदारांची संख्या 3 आकडी करता आलेली नाही. म्हणजे ह्या सगळ्या कालखंडामध्ये जास्तीत जास्त त्यांच्या आमदारांची संख्या होती एकदा 71 2004 मध्ये. ह्याच्या पुढं त्यांची आमदारांची संख्या गेलेली नाही. तेव्हाही काँग्रेसपेक्षा दोन्ही आमदार जास्त असतानाही मुख्यमंत्री पद काही काँग्रेसनी सोडलं नाही आणि पवारांना तेव्हाही स्वतःच्या पक्षाच्या कुठल्याही माणसाला मुख्यमंत्री कुठल्याही कारणानं का असेना बसवता नाही आलं. आणि आता जेव्हा की ताकद पूर्णपणे खच्ची झालेली आहे, 10 पैकी निवडल्याच उभ्याच केल्या होत्या 10 जागा, त्याच्यातल्या 8 निवडून आल्यानंतर सगळ्या चाय बिस्कुट पत्रकारांना स्वप्न पडलं की पवारांच्या बाजूनं कशी सहानुभूतीची लाट होती. अरे मग जर लाट होती तर 48च्या 48 जागा लढवायच्या होत्या. जर तुमचा स्ट्राईक रेट इतका 80% इतका आहे तर तुमच्या 40 एक जागा निवडून आल्या असत्या ना. मग 40 जागा जर खासदार पवारांचे लोकसभेमध्ये निवडून आले असते, पवारांच्या बाजूनं सहानुभूती म्हणून हे जे सांगतात असं जर असलं, तुम्हाला जर आधी कळलं असतं सहानुभूती आहे तर पवार राष्ट्रीय पातळीवरती किती मोठे नेते झाले असते. अखिलेशचे 37 आलेले, तुमचे तर 40 आले असते. त्याच्यामुळं आता हे असं म्हणतात कोल्ह्याला द्राक्ष आंबट, आपल्याकडे ती म्हण आहे ना, आम्हाला मुख्यमंत्री पदात रस नाही. पण तुम्हाला मुख्यमंत्री पदासाठी कोण म्हणजे कोण म्हणायला कोण बसलेले की नाही नाही मुख्यमंत्री घ्याच म्हणून तुम्ही. म्हणजे त्या महाविकास आघाडीमध्ये आधीच मारामाऱ्या चालल्यात. भाजपशी भांडून शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे बाहेर का पडले मुख्यमंत्री पदासाठी? ते तुम्हाला त्यांना गाजर का देता आलं तर तुम्हाला पटवून काँग्रेस आणि तुम्ही त्यांना पाठिंबा दिला म्हणून. इंडिपेंडेंटली उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद मिळालंच नसतं. इंडिपेंडेंटली शरद पवारांच्या कुठल्याच माणसाला मुख्यमंत्रीपदी बसता नसतं आलं. इंडिपेंडेंटली काँग्रेसचा कुठलाही माणूस मुख्यमंत्रीपदी बसू शकला नसता.
विलासराव देशमुख असो, पृथ्वीराज चव्हाण असो, सुशीलकुमार शिंदे असो, हे जे सगळे मुख्यमंत्री पदावरती बसले, कोणामुळे बसले? अशोक चव्हाण असो, हे सगळे तुम्ही पाठिंबा दिल्यामुळेच बसले ना. 1999, 2004 आणि 2009 ह्या तीन निवडणुकांमध्ये तुम्ही सगळ्यांनी तुमची जी काही ताकद आहे ती तपासून बघितली. 2014ला महाराष्ट्रातले सगळे पक्ष स्वतंत्रपणे लढलेले होते. तेव्हाही भाजपचे 122 निवडून आले होते, शिवसेनाचे एकत्र असलेल्या शिवसेनेचे 63 निवडून आले होते, काँग्रेसचे तेव्हा 42 निवडून आले होते आणि शरद पवारांचे 41 आले होते. फक्त 4 नंबरचा पक्ष झाला होता पवारांचा 2014ला. काय काय ताकद होती तुमची? जेव्हा शरद पवार असं म्हणतात की आम्हाला मुख्यमंत्रीपदी रस नाही, उद्धव ठाकरे असं म्हणतात की चेहरा जाहीर करा, आणि प्रत्यक्षामध्ये तुमची ताकद काय? आणि तिसरे आहेत ते काँग्रेसवाले, त्यांच्याबद्दल तर काय बोलावं, म्हणजे अतर्क्य आहे, म्हणजे काहीच तर्क लावू शकत नाही आपण त्यांच्या संदर्भामध्ये. त्यांचं सगळ्यात जास्त जे भांडण आहे ते शरद पवारांशी. म्हणजे आपल्याला वरवर दिसत असताना त्या जर सभापतीपदी तेव्हा 2019ला महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ती जर जागा काँग्रेसला, म्हणजे त्याच्यातही पुन्हा पृथ्वीराज चव्हाणसारखा माणूस बसला असता, नाना पटोलेंसारखा उठवळ राजकारणी न बसवता पृथ्वीराज चव्हाण जर त्या ठिकाणी बसले असते तर त्यांनी अशा पद्धतीनं राजीनामा दिला नसता. नंतर जे एकनाथ शिंदेचं सगळं प्रकरण घडलं ते घडूच शकलं नसतं. पण पवारांचं भांडण पृथ्वीराज चव्हाणशी का, तर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी यांच्या सगळ्या फायली कशा अडवून ठेवल्या होत्या, शिखर बँकेवरती कारवाई कशी केली होती, आणि पवारांचं वाक्य आहे हाताला लकवा झाला का म्हणून पृथ्वीराज चव्हाणांच्या बाबतीत अगदी निवडणुकीला 2 महिने राहिलेले असताना त्या सरकारचा पाठिंबा काढून घेतला. महाराष्ट्रात तेव्हा राष्ट्रपती राजवट लावावी लागली होती. तेव्हा पवारांचं जे काही भांडण आहे पहिलं मुख्य काँग्रेसशी काँग्रेसवाल्यांचं पवारांशी, जे अजूनही संपायला तयार नाही. तेव्हा त्या 2009च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस प्रतीक पाटील तेव्हा निवडून आलेले होते, ह्याच्यामधून सांगलीमधून, शिरोळमधून राजू शेट्टी निवडून आलेले होते आणि कोल्हापूरमधून इंडिपेंडेंटली काय ते मंडलिक निवडून आलेले होते, सदाशिवराव मंडलिक. ह्याच्यातून. आणि तेव्हा त्यांनी पोस्टर असे लावले होते, एकावर 2 फ्री, म्हणजे प्रतीक पाटलाबरोबर बाकीच्या 2 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा कसा पराभव केला काँग्रेसवाल्यांनी, युती असताना त्यांची, ते आघाडी असताना त्यांची एकावर 2 फ्री असे पोस्टर लागले होते. 2009च्या लोकसभेच्या वेळेसची गोष्ट आहे. काँग्रेसवाल्यांचं जुनं भांडण आहे. जे काही निष्ठावंत काँग्रेसवाले आहेत, या पृथ्वीराज चव्हाण यांचं घराणं, त्यांच्या आई प्रेमला काकी चव्हाण, त्यांचे वडील आनंदराव चव्हाण हे कायमस्वरूपी यशवंतराव चव्हाणांच्या विरोधात राहिलेले आहेत. यशवंतराव चव्हाणांचा गट हा इंदिरा निष्ठांच्या विरोधातला आणि बाकी हे सगळे इंदिरानिष्ठ. त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाणचं खानदानी जे काय आहे ते सगळं दिल्लीलाच त्यांच्या सगळ्या निष्ठा वाहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे काँग्रेसमधलं हे जे भांडण आहे ते संपायला तयार नाही.
पवार सांगतायत आम्हाला रस नाही आणि उद्धव ठाकरे असं म्हणतायत की बाबा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. ह्याच्यापेक्षा एक फार चांगली गोष्ट आहे. आम्ही आधी मांडलं होतं, आता तो मुद्दा आम्ही परत मांडतो. ह्या सगळ्या पक्षांनी, या केवळ या चारच नाही, बाकीच्या पण दोनचा आम्ही उल्लेख केला होता. राज ठाकरे यांनी 288 जागा लढवाव्यात, प्रकाश आंबेडकरच्या वंचित बहुजन आघाडीनं पण अजून 288 जागा लढवाव्यात. म्हणजे 6 जे पक्ष आहेत मुख्य किंवा 6 आघाड्या आहेत त्यांनी पूर्णपणे इंडिपेंडेंटली लढवावं. अडचण काय झालेली माहिती का? जवळपास 1999 नाही, एकपक्षीय सरकारचे दिवस संपले. 1995ला भाजप शिवसेना सत्तावर आली तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये कुठल्याच पक्षाची राजवट आलेली नाही. एक कोणीतरी कोणाला पाठिंबा दिल्याशिवाय सरकार स्थापन होत नाही आणि ते ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे ते वेगवेगळ्या पद्धतीनं काय म्हणता येईल त्यांच्या कुरबुरी काही संपत नाही, थांबत नाही. बरं, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे. युती धर्म, युती धर्म, आघाडी धर्म, आघाडी धर्म असं म्हणत असताना आपल्या पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्याला निवडणूक लढवायला मिळत नाही. मग तुम्ही त्याला पाठिंबा देणार, तो अपक्ष लढवणार, त्याच्यातले काही अपक्ष निवडून येणार. आताही लोकसभेमध्ये यांचा अपक्षच निवडून आलेला आहे सांगलीला काँग्रेसचा, आणि तेही शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराचा पराभव करून. जर असा जर आघाडी धर्म असेल त्याच्यापेक्षा सरळ सगळ्या पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवाव्यात ना. तुम्ही लोकांकडे जा, लोक जो कल देतील तो मान्य करा आणि त्याच्याप्रमाणे मग बाकीच्यांनी नंतर युती करा, निवडणूकच्या नंतर, निवडणूक पूर्व कशाला पाहिजे. म्हणजे जर हे जेव्हा हवेतल्या गप्पा मारतात किंवा वंचित बहुजन आघाडीने ज्या पद्धतीनं मागच्या लोकसभेच्या वेळेसची गोष्ट वाटेल तशा गप्पा केल्या होत्या आणि ह्याचे परिणाम काय झाले सगळ्यांना माहिती आहे, त्यांचे स्वतःचे हाल काय झाले सगळ्यांना माहिती. म्हणजे हे सगळे काय करतात माहिती आहे का, हवेतल्या गप्पा करतात. आमची ताकद किती, आमचे कार्यकिर्दी किती, आमचे प्रभाव किती, एक लोकसभा निवडून आले की आमचे उरलेल्या 6 जागांवरती आमचा हक्क कसा आहे. याच्यापेक्षा सगळ्यात सोपी गोष्ट, हा निर्णय तुम्ही तुमच्या पक्ष कार्यालयामध्ये घेण्यापेक्षा लोकांच्या समोर सोपवा. आणि लोकशाही आहे ना, लोकशाहीमध्ये लोकांनी दिलेला निर्णय हा शिरोधार्य आहे, तो अंतिम आहे. हे जर तुम्हाला मान्य असेल तर जागा न लढवता पळपुटेपणा करण्याच्या पेक्षा प्रत्यक्ष जागा लढवा. सगळ्या पक्षांच्या इतक्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल, तुम्ही लोकांच्या समोर जा, तुमचे जे काही हवेतल्या गप्पा आहेत त्या जमिनीवरती येतील ना. देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये काय आणि कसा राग आहे हेच तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये रोज उठता बसता बोलण्याच्या पेक्षा अजित पवारांनी कशी गद्दारी केलेली आहे, एकनाथ शिंदेने काय कशी गद्दारी केली हे बोलायची गरजच नाही ना. आत्ताच्या लोकसभेमध्ये त्यांनी स्वतःच्या 17 जागा निवडून आणलेल्या आहेत एवढं करून सुद्धा. जर हे असं असेल तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा एक काम करा, सगळे मिळून लोकांच्या समोर जा, लोकांचा कौल घ्या, लोक जे कौल देतील तो मान्य करा. म्हणून मी 2014च्या निवडणुकीचं उदाहरण देतो. सगळे पक्ष, 4 प्रमुख पक्ष स्वतंत्रपणे लढले होते.
तिसरी आघाडी तिसरी आघाडीच्या नावानं गप्पा मारतात ना, ते रामदास आठवले यांनी 2009 मध्ये रिडालोस, रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी असं काहीतरी केलेलं होतं. त्या रिडालोसमध्ये एक राजू शेट्टी तेवढे फक्त त्या शिरोळमधून निवडून आले, तेही त्या शिवसेना आणि भाजपच्या भांडणामध्ये त्यांना आणि तिथलं जे भांडण होतं मराठा विरुद्ध नॉन मराठा, शरद पवारच्या विरुद्ध इतर, ह्या सगळ्याचा फायदा घेत, जसं आताही सांगलीमध्ये तुम्हाला तो फायदा मिळाला आणि तुमचा बंडखोर निवडून आला. मग ह्याच्यापेक्षा हे सगळं असं उलटं पालटं करत बसण्याच्या पेक्षा सगळ्या पक्षांनी साहीही, म्हणजे मी चारच म्हणत नाही, राज ठाकरेंचंही नाव घेतो आणि प्रकाश आंबेडकरांचं नाव घेतो, सगळ्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवावी, सगळ्यांनी स्वतंत्रपणे या विधानसभेमध्ये लोकांसमोर जावं, लोक जो कौल देतील तो मान्य करावा आणि तो मान्य केल्याच्या नंतर मग बहुमतासाठी जितकी काही संख्या लागती, आणि आजकाल कोणी कोणाबरोबर चाललंय, काही धरबंद उरलेला नाहीये, कोणी कोणाबरोबर ती जावं, त्याच्यापेक्षा बेटर सरळ तुम्ही लोकांकडे जा, लोकांकडून कौल घ्या, लोकांचा कौल आल्याच्या नंतर ज्या कोणाला बहुमत असेल त्यांना सरकार स्थापन करावं, नसेल तर जी बेरीज सगळी म्हणून 145 होईल त्यांनी सरकार स्थापन करावं, बाकीच्या गप्पा बंद कराव्यात. इथेच थांबूयात. धन्यवाद.